शिर्डी येथील बिरोबाबन वीरभद्र मंदिरात श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या पालखीचं मोठ्या जल्लोषात आगमन झालंय. यावेळी डफ वाजवून बँड बाजाच्या जल्लोषात पालखीसमोर फुलांची उधळण करून या पालखीचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलंय. वाजत गाजत मिरवणूक वीरभद्र मंदिरात येत श्री संत बाळूमामा यांच्या पालखीची ग्रामस्थांनी पूजा केली. श्री संत बाळूमामाच्या पालखीचा व मेंढ्यांचा शिर्डी बिरोबा बन येथे 5 दिवस मुक्काम राहणार असून भाविकांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी बिरोबा बनात केल्याचं दिसून येत आहे. या पालखीच्या आगमनानंतर सायंकाळी पालखीची पूजा आरती करण्यात आली आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. संत बाळूमामांच्या ह्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी चक्क हजारोंची गर्दी बिरोबा मंदिराशेजारील मैदानावर झाली. महिला, पुरुष आणि लहान लहान बालकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी करत महाप्रसादाचा लाभ घेतलाय. अभूतपूर्व अशा गर्दीनं विस्तीर्ण पसरलेले मैदान संपूर्ण भरून गेल्याचं दिसून येत होतं. जवळपास 2500 मेंढ्या ह्या पालखीसोबत असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी जाळी लावून व्यवस्था करण्यात आली आहे. चिमुकल्या मुलांनी मेंढ्यांची चिमुकली पिल्ले हातात घेत त्यांच्या समवेत खेळण्या बागडण्याचा आनंद घेतलाय, तर मोठ्या मंडळींनी चक्क मेंढ्यांसोबत फोटो काढण्याची हौस पुरवून घेतली आहे. धार्मिक महत्त्व असलेल्या या सोहळ्याला पंचक्रोशीतील महिलांनी आरतीचं ताट आणत पालखीची आणि बाळूमामाची मनोभावे पूजा केली आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा तापटे, SAI NEWS 24, Shirdi.